नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. रविवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी मंगाबोडी किनवट रस्त्याच्या मैदानावर स्पर्धा परीक्षा घेण्यात आली. ही स्पर्धा परीक्षा लोकनेता माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांचा वाढदिवस व प्रजासत्ताक दिनानिमित्त स्पर्धा परीक्षेत 2024 ही घेण्यात आली. स्पर्धा परीक्षेचे आयोजक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदिवासी सेल राज्यप्रमुख, महाराष्ट्र राज्य माननीय जयवंत वानोळे हे आयोजक होते. या स्पर्धेला विशेष सहकार्य म्हणून महिला शहराध्यक्षा उषाताई बालाजी वाडवे ह्या होत्या. या स्पर्धा परीक्षेला पारदर्शकता येण्यासाठी कॅमेरे व ड्रोन कॅमेऱ्याची व्यवस्था उत्तम अशी करण्यात आली होती. या स्पर्धा परीक्षेमध्ये हजारो विद्यार्थी सहभागी झाले होते. आज स्पर्धा जो परीक्षा घेतात, स्पर्धा परीक्षा घेण्यामागचा उद्देश, हेतू काय?
देशाचे नेते, कृषीरत्न, लोकनेते, लोकपिता शरदचंद्र पवार साहेब यांचा 12 डिसेंबर रोजी हा जन्मदिवस असतो. <clears throat> त्या अनुषंगाने आम्ही स्पर्धा आणि त्याचबरोबर भारतीय राज्यघटनाच्या अनुषंगाने प्रजासत्ताक दिन ज्या भारताला ज्या दिवशी चालू झाला आणि 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन असतो आणि वाढदिवस आणि 26 जानेवारी याचा औचित्य साधून आम्ही आज ही स्पर्धा परीक्षा आयोजित केलेली आहे. यामागचा उद्देश <clears throat> असा आहे की या तालुक्यामध्ये नेहमी लोक हिनवल्या जातं की हे आदिवासी तालुका आहे, अतिदुर्गम तालुका आहे, आदिवासी तालुका आहे, अतिदुर्गम तालुका आहे. म्हणून आम्हाला या ठिकाणी ही ओळख अतिदुर्गम आणि आदिवासी तालुका हे आहेच, परंतु या ठिकाणी राज्यात या तालुक्यातून सर्वात जास्त नोकरीवर युवक गेले पाहिजे. आज युवकांची स्थिती फार अत्यंत बिकट आहे. म्हणून ही स्पर्धा परीक्षा आयोजन करून गोरगरीब विद्यार्थ्यांना या स्पर्धेमध्ये उतरून त्यांना प्रेरणा, प्रोत्साहन आणि पुढील काळासाठी त्यांनी ते चांगल्या पद्धतीने तयारी करू या उद्देशाने मी ही आज स्पर्धा परीक्षा आयोजित केली. दुसरा हेतू असा आहे, <clears throat> या ठिकाणी भारतीय घटना बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्यावेळेस लिहिली आणि लिहिल्याच्या नंतरचा विषय असा झाला की भारतीय राज्यघटनेच्या नंतर त्या राज्यघटनेचे मूल्य, तत्वे, त्याच्यातलं जे काही गाभा असेल त्यामध्ये मागासवर्गीय असेल, आदिवासी असेल, OBC असेल आणि सर्व समाज घटक असेल, सर्वांना न्याय देण्याचं काम माननीय लोकपिता शरदचंद्र पवार साहेबांनी देण्याचं काम केलं. आणि पवारसाहेबांचा विचार हा एवढा दूरदर्शीचा आहे आणि सर्व घटकाला घेऊन ते चालत असतात, म्हणून त्यांचं शिक्षण क्षेत्राप्रती फार मोठे योगदान आहे. उद्योग क्षेत्रात आहे, सहकार क्षेत्रात आहे, कला आहे, क्रीडा आहे, <clears throat> सर्व क्षेत्रामध्ये योगदान भरीव आहे. आणि म्हणून दिनांक 4 ऑगस्ट 2017ला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 50 वर्षे त्यांच्या राजकीय कारकिर्दीच्या झाल्याच्या नंतर या राज्याचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील <clears throat> आणि मंत्रिमंडळाच्या अन्य सदस्यांनी आणि काही विविध पक्षाच्या आमदारांनी जे मत व्यक्त केलं होतं त्यांच्याबद्दल, की त्यांनी असं मत व्यक्त केलं की ही एवढ्या दूरगामी आणि दुरुस्त नेता असताना त्या नेत्यांचे विचार, त्या नेत्यांचे कार्य, त्या नेत्यांचं कर्तृत्व ह्या <clears throat> महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये त्यांनी जे उल्लेखनीय सर्वांच्या तोंडून जे केलं, बाहेर जे काय बोलतात तो विषय वेगळा आहे, परंतु त्यांचं कार्य, कर्तृत्व आणि त्यांची विचारधारा हे फुले शाहू आंबेडकर त्याचबरोबर पुरोगामी विचाराची आहे. भारतीय घटनेच्या <clears throat> अनुषंगाने आम्ही भारताचे लोक ही जी आमची भारतीय राज्यघटना आम्हाला सांगते, म्हणून आमच्या विद्यार्थ्याला एवढं सांगायचं आहे की बा आपण स्पर्धा परीक्षेमध्ये उतरलं पाहिजे. आजच्या कंडिशनला परिस्थितीमध्ये की कुठल्याही विद्यार्थ्याला स्पर्धा परीक्षा देणे हे फार कठीण चाललं आहे. आज सरकारनं अनेक वेळेस कंत्राटी पदाच्या बाबतीत 85 पदांना कंत्राटी करण्याचा त्यांचा जे घाट चालू आहे. जर तुम्हाला कंत्राटी पद्धतीने करायचे, स्पर्धा परीक्षा ह्या ज्या तुम्हाला घ्यायच्या आहेत, आज तलाठी असेल, इतर नोकर भरती असेल, याच्यामध्ये काय सावळा गोंधळ आहे. म्हणून विद्यार्थ्यांनी परिपक्व तयारी करून या भागातील आणि या भागाशी संलग्नित असलेल्या विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेमध्ये उतरावं. आणि म्हणून या स्पर्धा परीक्षेमध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यातून, वेगवेगळ्या तालुक्यातून <clears throat> अनेक विद्यार्थी सहभागी झाले, याचा आम्हाला अभिमान वाटतो. आणि ही स्पर्धा पुढील काळामध्ये बी घेतल्या जाईल. आणि माझ्यासोबत आमचे सहकारी ॲडव्होकेट सुनील <clears throat> Yerekar साहेब आहेत, त्यांचं फार मोठं याच्यामध्ये सहकार्य आहेत. त्याचबरोबर ठाकरे सर असतील, बुरकोले सर असतील, अनेक विद्यार्थी आहेत, आयोजक मंडळी असेल, त्यांनी सर्वांनी सहकार्य आणि विद्यार्थी आणि विद्यार्थिनी याच्यामध्ये सहभाग घेऊन खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद दिला. अशा स्पर्धा आम्हाला पुढील काळामध्ये फार मोठ्या प्रमाणात घ्यायचं आहे आणि विद्यार्थ्याला शिक्षण क्षेत्रामध्ये जास्तीत प्रगती करावी, इथले विद्यार्थी उच्च शिक्षण घेऊन राज्यसेवा आणि केंद्रीय सेवेमध्ये सहभाग घेऊन त्यांनी या देशाचं, या राज्याचं, या भागाचं सेवा करावी, एवढी अपेक्षा या स्पर्धा परीक्षेतून व्यक्त इच्छा आहे, व्यक्त होईल. आणि एवढं मी या माझे दोन शब्द संपवतो.
आज जो या ठिकाणी स्पर्धा परीक्षा घेतात, तर त्या अनुषंगाने आजचं काय विचार आहे आपला?
आज किनवट माहूर विधानसभा, किनवट माहूर क्षेत्र या भागातील तरुण युवक युवती यांना स्पर्धा परीक्षेची गोडी निर्माण व्हावी आणि स्पर्धा परीक्षेचं महत्त्व कळावं यासाठी माझे स्नेही मित्र तथा आदिवासी युवा नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्यप्रमुख मान्य श्री जयवंत वानोळे यांनी गेल्या महिनाभरापासून या भागातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचा सखोल ज्ञान व्हावं आणि ही परीक्षा या भागात घेतली जावी यासाठी देशाचे कृषीमंत्री माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून या भागामध्ये जवळपास 5 एकरच्या परिसरामध्ये अशा मोठ्या भागामध्ये ही परीक्षा आयोजन केली आहे. या परीक्षामध्ये आज हजारो युवक युवतींनी सहभाग नोंदविला आहे. असे म्हणल्या जाते, किनवट हा सीमावर्ती भाग, नक्षलग्रस्त डोंगराळ भाग आहे. या भागातला विद्यार्थी अद्यापही स्पर्धे परीक्षेपासून वंचित दिसतो. वंचित दिसण्यामागे इथलची जी भौगोलिक परिस्थिती आहे, बाहेरची शिक्षण व्यवस्था अद्यापही मोठ्या प्रमाणात किनवटमध्ये आल्याचे आजही दिसून येत नाही. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये इथलचा विद्यार्थी नावारूपाला येण्यासाठी या स्पर्धा परीक्षेचा त्यांना उपयोग होईलच. तसेच हा विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचे कर्तृत्व आणि त्यांचं नेतृत्व भविष्यामध्ये पुढे नेण्याची संधी जयवंत वानोळे यांनी दिली आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये जे हे या परिसरामध्ये दिसत आहे की विद्यार्थी स्पर्धा परीक्षेसाठी बसून आहेत, त्यामागे जयवंत वानोळेंचे परिश्रम दिसून येतात. येणाऱ्या काळामध्ये जयवंत वानोळेच्या माध्यमातून अशा उपयुक्त स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्याच्या हिताच्या घडत राहो आणि राज्य शासनाने जी सेवा पुरवठादार असेल किंवा राज्य शासनाने कंत्राटी पद्धती असेल, राज्य शासनाने संस्थेला जे टेंडर देऊन या विद्यार्थ्यांची भरती करत आहेत, ही भरती या राज्य शासनाने थांबवावी, कंत्राटीकरण बंद करावे, सेवा पुरवठादार पद्धती बंद करावी आणि या होतकरू विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना राज्य शासनाने कायमस्वरूपी राज्य शासनाच्या वेगवेगळ्या विभागामध्ये यांना नियुक्ती देऊन यांच्या भविष्याला उज्ज्वल करावे असे मला वाटते. आणि अशा स्पर्धा परीक्षा घेणारे आयोजक जयवंत वानोळे, राज्य अध्यक्ष आदिवासी सेल, यांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना मी सदिच्छा देतो आणि इथेच थांबतो.
आजच्या या स्पर्धा परीक्षेच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमच्या ज्या कमिटीचे सर्व पदाधिकारी, माननीय आयोजक जयवंतराव वानोळे साहेब, युवा संघर्ष यात्रिक कमिटीचे, आणि निर्गुण सर आणि उषाताई वाडवे, आम्ही या सर्वांनी शहराध्यक्ष आणि आम्ही या सर्वांनी या विद्यार्थ्यांची होईल तेवढे याच्या पद्धतीने आम्ही मदत केली आणि त्यांची सेवा केली. जे आमचे कमिटीचे जे सर्व पदाधिकारी आहेत त्यांनी तातडीने सर्वांवर चांगलं व्यवस्थित लक्ष दिलं. त्याबद्दल विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचे पालक खूप समाधानी झाले. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
माझं नाव विजय सीताराम कसेवाड, राहणार पातळ, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथून मी आलेला आहे या परीक्षेसाठी. अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम वानोळे सरांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी या ठिकाणी राष्ट्रवादीच्या बॅनरखाली राबवलेला आहे. आपण बघतो महाराष्ट्र एक एक आपला महाराष्ट्र वेगळ्या दिशेला जात असताना शैक्षणिक पातळीवर या ठिकाणी विद्यार्थ्यावर चांगले संस्कार घडवण्यासाठी या मंडळींनी जे इथं नियोजन लावलेलं आहे, अतिशय उत्कृष्ट आणि सुटेबल असं उत्कृष्ट याचं नियोजन, शासनाला लाजवण्यासारखं यांचं नियोजन या ठिकाणी मला बघण्यास मिळालेलं आहे. खूपच असं मला चांगलं वाटलं यांचं सगळं हे नेतृत्व बघून, वानोळे सरांचं नियोजन बघून. आणि खास करून मी या स्पर्धा परीक्षा होतात कशा हेच पाहण्यासाठी या ठिकाणी आलो होतो आणि एकदम असं छान वाटलं. आणि या वाढदिवसानिमित्त शरदचंद्रजी साहेबांना दीर्घायुष्य लाभो हीच प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज या स्पर्धा या ठिकाणी विद्यार्थ्याचे पालक सुद्धा आपलं मनोगत व्यक्त करत आहेत. आपण कुठून आले आहे?
मी बार्शी तालुका पुसद, जिल्हा यवतमाळवरून आलेलो आहे. आणि माझा मुलगा पवन परीक्षेला बसला होता आणि इथलं जे मॅनेजमेंट आहे, उषाताई, निर्गुण पाटील, जयवंत दादा, हे सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आणि खूप चांगला उपक्रम राबवला. अशातून चांगल्या मुलांची घडवणूक होते, त्यामुळे असे कार्यक्रम बार बार व्हायला पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.